काशीळच्या पाणी प्रश्नासंदर्भात ज्यांनी विशेष करून लक्ष दिलं ते सन्माननीय कराड उत्तरचे नेते मनोजदादा घोरपडे, या ठिकाणी काशीळगावचे सरपंच सन्माननीय शिवाजी कोरे, सुरेश माने बापू, या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य व माजी उपसरपंच सन्माननीय अजय जाधव, रोहन माने व या गावातील बरीचशी सर्व ज्येष्ठ मंडळी आज या ठिकाणी दादांना शुभेच्छा व धन्यवाद देण्यासाठी खरं तर सातारा या ठिकाणी आज आपण सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. आज पाण्यासंदर्भात आपलं गाव जरी सदन असलं तर गावातील साधारण 25 ते 30% भाग हा अजूनही आवर्षणग्रस्त आहे, जो डोंगराच्या बाजूचा आहे किंवा पश्चिमेचा भाग. पण सन्माननीय मनोजदादा घोरपडे यांनी कृष्णा खोरे महामंडळाचे सन्माननीय अध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून आपल्या गावासाठी वरदान ठरणारी अशी काशीळ उपसा सिंचन योजना या ठिकाणी त्यासाठी लागणारं पाणी आरक्षित केलं गेलं. खरं काम हे आज जर काय असेल तर पाणी आरक्षणाचं आहे. या ठिकाणी निधी पडल्यानंतर ताबडतोब काम चालू होतं, काम पूर्ण होतं, त्यात कुठलीही अडचण व हायगय होत नाही. पाणी आरक्षण हा खूप जटिल प्रश्न महाराष्ट्राच्या पाणी लवादासमोर असणारा हा मान्य दादांच्या माध्यमातून गेल्या 4 ते 5 ते 6 महिन्यात प्रयत्न करून हा तडीस गेला. मागच्या लोकप्रतिनिधींना किंवा विद्यमान आमदारांना सुद्धा काम ते कधी जमलं नाही, ते सन्मान्य दादांनी दिलं. त्याबद्दल काशीळ ग्रामस्थांच्या वतीनं दादा आपलं मनापासून आभार व धन्यवाद व्यक्त करतो.
ते धरण झाल्यानंतर खरं तर 2014 ते 19 या कालावधीमध्ये युतीचं सरकार या ठिकाणी आलं. त्यानंतर आदरणीय शिवेंद्र बाबा असतील, तत्कालीन पालकमंत्री शिवतारे बापू असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी उरमोडी उजवा कालवा त्या कालव्याला गती मिळाली. परंतु काशीळचा पश्चिमेकडील उर्वरित भाग असेल, त्याच पद्धतीनं अतीतचा कॅनॉलच्या पश्चिमेची जी काय बाजू आहे उंचावरील त्या क्षेत्राला या ठिकाणी पाणी उपलब्धता किंवा त्यामध्ये आरक्षित केलेलं नव्हतं. त्याच पद्धतीनं सासपडेचं सुद्धा ताळी उपसा सिंचन 50 मीटर हेडपर्यंत आहे, परंतु 50 मीटर हेडच्या वर सासपडेचं सुद्धा सर्व क्षेत्र या ठिकाणी पाण्यापासून वंचित राहत होतं. तसंच गणेशवाडी उपसा सिंचन योजनेला सुद्धा त्या ठिकाणी गती मिळाली नव्हती. परंतु आज या ठिकाणी समर्थगाव उपसा सिंचन योजना आणि काशीळ उपसा सिंचन योजनेसाठी जे कॅनॉलच्या ग्रॅव्हिटीने येणाऱ्या पाण्याच्या पासून वरचं जे उर्वरित क्षेत्र आहे ते त्या क्षेत्रासाठी या ठिकाणी पाणी आरक्षित झालेलं आहे. आज गणेशवाडी उपसा सिंचन योजनेचं टेंडर स्टेजला ती योजना आहे. त्यातून काय गणेशवाडीचा भाग, त्याच पद्धतीनं सासपडेचा 50 मीटरच्या वरचा उर्वरित भाग आणि अतीतचाही काही भाग त्या योजनेमधून भिजणार आहे. आणि त्यातून जे काही राहिलेलं उर्वरित क्षेत्र आहे ते अतीत गावचं आणि काशीळचं या समर्थगाव आणि काशीळ उपसा या दोन्ही योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी भिजणार आहे. त्यासाठी शासन जवळपास विजेसाठी 81% पैसे हे शासन भरणार आहे आणि शेतकऱ्यांना फक्त 19% पैसे त्या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. त्यामुळे हे पाणी त्या मानानं स्वस्त पाणी असणार आहे. अतीत आहे, नागठाणेचा काय भाग आहे, गणेशवाडी, सासपडे, समर्थगाव, काशीळ या गावांचा येणाऱ्या काळामध्ये या पाणी आरक्षणामुळे तसंच ह्या होणाऱ्या स्कीममुळे कायमस्वरूपी शेती पाण्याचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी संपणार आहे. त्यामुळं या कामामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, ज्यांच्याकडे जलसंपदा खातं आहे ते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसंच अजितदादा पवार, त्याच पद्धतीनं सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष महेशदादा शिंदे, तसंच आपल्या सर्वांचे नेते राजे भोसले, तसंच या ठिकाणी माजी जिल्हाध्यक्ष जयकुमारजी गोरेभाऊ, या सर्वच मंडळींचा या कामामध्ये फार चांगल्या पद्धतीचं सहकार्य मिळालं.
नेते मनोजदादा घोरपडे यांनी अतोनात प्रयत्न करून कृष्णा खोरे महामंडळातून काशीळ गावाला पाण्याची उपसा जलसिंचन योजनाचे काम आणल्याबद्दल काशीळ गावातर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
पाण्याचा प्रश्न जे कॅनलच्या याच्यातून जे क्षेत्र राहत होते पश्चिमेला, त्या क्षेत्रासाठी उपसा सिंचन श्री मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून मंजूर झाले. त्याबद्दल मी काशीळ ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
वर्षापासून काशीळ येथील शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा गंभीर बनलेला होता, परंतु कराड तालुक्याचे भाग्यविधाते आता होणारे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी अथक प्रयत्न करून आमच्या काशीळ गावासाठी जी पाण्याची राखीव कोटा करून घेतला त्याबद्दल काशीळ ग्रामस्थाच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो.
आपल्या काशीळ गावचा जो पाणी प्रश्न होता, तसेच काशीळ पंच तो मनोजदादांच्या माध्यमातून पूर्ण झाला आणि काशीळ गावासाठी आणि पंचक्रोशीसाठी पाणी आरक्षित झालं. त्याबद्दल दादांचं खूप खूप आभार आणि अभिनंदन.
सुद्धा आजपर्यंत आम्हाला पाणी मिळत नव्हतं. त्या पाण्याचं काम दादांनी आघाडीनं केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं दादांचे आभार मानून पूर्ण पाठिंबा दादांना देतो.
आपल्या हक्काचे न्यूज चॅनल Lokrajya.